नमस्कार, महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींचे आपल्या tv6 Marathi या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. बघा, आता लाडक्या बहिणींची कडक पडताळणी होणार आहे. त्याचबरोबर नवीन नियमसुद्धा लागू केलेले आहे आणि सरकारचा नवीन आदेशसुद्धा इथे आलेला आहे. बघा, आता नवीन नियम नेमके कोणते जाणून घेणे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, नाहीतर आपल्याला फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो आपल्याला इथे भेटणार नाही. त्याचबरोबर नवीन आदेश कोणता ते सुद्धा आपण बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळते. तर चला, वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघण्यासाठी आपण इथे स्क्रीनवर आलेलो आहे. कडक पडताळणी नवा नियम, लाडक्या बहिणींसाठी सरकारचा आदेश. तर बघा, इथे स्पष्टपणे काय सांगितलं की इथं आता कडक पडताळणी होणार आहे आणि सरकारने नवीनसुद्धा इथे नियम लागू केलेला आहे आणि लाडक्या बहिणींसाठी सरकारचा नवीन आदेशसुद्धा आलेला आहे. आता या तिन्ही गोष्टी आपण स्पष्टपणे डिटेल्समध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला जानेवारीचा हप्ता भेटला का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुमच्या काही समस्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपयांचा लाभ इथे देण्यात येतो. परंतु आता या योजनेच्या संदर्भात अनेक नवनवीन बातम्या समोर येताना दिसत आहे. 2.5 लाखांपेक्षा उत्पन्न अधिक असणाऱ्या महिलांना आता योजनेचा लाभ इथे मिळणार नाही. तर बघा, इथे स्पष्टपणे काय सांगितलेलं आहे की ज्या महिलांचं उत्पन्न त्यांच्या घरचं उत्पन्न आहे हे 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला या योजनेचा जो लाभ आहे तो इथे भेटणार नाही. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सरकारने पूर्ण पडताळणी केली नाही, मात्र निवडणूक सरल्यानंतर राज्याच्या तिजोरीवर आढावा घेऊन सरकारने कडक पडताळणी सुरू केलेली आहे. तर बघा, इथे निवडणुकी पुढं होत्या त्यामुळे सरकारने ते कडक पडताळणी ते केली नाही. सरकारने डायरेक्टली बंद्या बहिणींना इथे पैसे दिलेले आहे. पण जशा निवडणुका संपल्या त्यानंतर सरकारने काय केलेलं आहे की जसं तिजोरीवर भार पडला त्यानंतर सरकारने लगेच इथे कडक पडताळणी ते करायला सुरुवात केलेली आहे. अन्य विविध योजनांच्या माध्यमातून लाभ घेणाऱ्या तसेच प्राप्तिकर विभागाकडे ज्या कुटुंबाचे 2.5 लाखापेक्षा अधिक उत्पन्न आहे अशा कुटुंबातील लाभार्थ्यांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे अशी माहिती मिळते. तर बघा, इथे ज्या महिला इथे अन्य योजनेचा म्हणजे जसे की श्रावणबाळ योजना असेल, राजीव गांधी योजना असेल, अशा अन्य ज्या योजनांचा लाभ घेत असेल महिला आणि ज्यांचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल अशा कुटुंबाच्या महिलांना इथे आता लाभ इथे भेटणार नाही, त्यांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे अशी माहिती मिळते. या योजनेत तब्बल 2 कोटी 63 लाख लाडक्या बहिणींनी नोंदणी केलेली आहे. त्यापैकी 2 कोटी 41 लाख महिला पात्र ठरल्या, तर अजूनही 11 लाख अर्जांची छाननी प्रलंबित असून 11 लाख अर्जांची आधारशी जोडणी प्रलंबित आहे. तर बघा, अशी ही माहिती होती. आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी सरकारचा नवीन नियम काय? तर बघा, आता आपण मेन पॉईंटवर इथे आलेलो आहे. म्हणजे कसं, आता सरकारचा जो कोणता नवीन नियम आहे तो समजून घेणे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर आपल्याला जो येणारा फेब्रुवारीचा हप्ता आहे तो इथे आपल्याला भेटणार नाही. तर नियम कोणता आहे ते आता आपण इथं जाणून घेणार आहोत. बघा, लाडक्या बहिणींना आता दरवर्षी जून महिन्यात KYC करणं बंधनकारक राहणार आहे. बघा, जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा इथे लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला जून महिन्यामध्ये ते KYC करणे ते बंधनकारक करण्यात आलेलं आहे. 1 जून ते 1 जुलै दरम्यान eKYC आणि लाभार्थी हयात आहे किंवा नाही याची तपासणी करूनच लाडकी बहीण योजनेचा पुढील लाभ दिला जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. तर बघा, आता तुम्हाला 1 जूनपासून ते 1 जुलैपर्यंत या एका महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला eKYC करणे ते बंधनकारक करण्यात आलेलं आहे आणि लाभार्थी हयात आहे का, म्हणजे लाभार्थी ते जिवंत आहे की नाही याची तपासणीसुद्धा करणार आहे आणि त्यानंतरच तुम्हाला जो पुढील हप्ता आहे, जो पुढील लाभ आहे तो इथे तुम्हाला देणार आहे अशी सूत्रांची ती माहिती आहे. त्यानंतर योजनेच्या निकषांचे उल्लंघन करीत गैरफायदा घेतलेल्या बहिणींना अपात्र ठरवले. तर बघा, योजनांचे ज्यांचे नियमांचे उल्लंघन करून ज्या बहिणींनी इथे योजनांचा लाभ घेतला आहे अशा बहिणी तर आता अपात्र ठरणार आहे. बघा, योजनेच्या निकषांचे उल्लंघन करीत गैरफायदा घेतलेल्या 5 लाख बहिणींना सरकारने गेल्याच आठवड्यात अपात्र ठरवलेले आहे. बघा, इथे काय सांगितलेलं आहे की योजनेच्या निकषांचे ज्या महिलांनी उल्लंघन केलेले आहेत, गैरफायदा घेतलेला आहे, अशा 5 लाख बहिणींना इथे सरकारने आता अपात्र ठरवले आहे, म्हणजे त्यांना या योजनेतून बाद केलेले आहे. या योजनेवरील उधळपट्टीला लगाम घालवण्यासाठी योजनेत काही सुधारणा करण्याचा निर्णय नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला असल्याची माहिती ते सूत्रांनी दिलेली आहे. तर बघा, अशी ही माहिती होती. ही माहिती, हा नवीन नियम तुम्ही सर्व लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल आणि त्यांना ही माहिती मिळेल त्यानंतर त्यांना जो फेब्रुवारीचा हप्ता आहे तो इथे त्यांना भेटेल. नाही तर काय होईल की त्यांना नियमच माहीत नाही आणि त्या इथे डायरेक्टली अपात्र ठरल्या आणि त्यांनी अपात्र का ठरल्या हे त्यांना कळणार नाही आणि त्यांना फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो इथे भेटणार नाही. आता बघा, मेन महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो कधी भेटेल, तर तिचीसुद्धा ही माहिती आपण बघणार आहोत. बघा, लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार, समोर आली मोठी अपडेट. बघा, फेब्रुवारीचा हप्ता देखील आता लवकरच मिळण्याची शक्यता आहे. याबाबत उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी मोठी अपडेट दिलेली आहे. तर बघा, आता फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो आपल्याला लवकरच मिळणार आहे अशी स्वतः माहिती आपले जे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आहे अजित पवार यांनी मोठी अपडेट दिलेली आहे. रविवारी उपमुख्यमंत्री अजित पवार हे नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. ladki bahin yojana बंद होणार नसून आपण फेब्रुवारी महिन्याच्या निधीसाठीचा चेक सही केली असल्याचे अजित पवार यांनी सांगितलेले आहे. बघा, ते रविवारी नाशिक दौऱ्यावर होते आणि त्यांनी तिथे बोलताना असं सांगितलेलं आहे की जो फेब्रुवारी हप्त्याचा जो निधी आहे त्या निधीच्या चेकवर मी सही केलेली आहे आणि लवकरात तुम्हाला जो हप्ता आहे तो मिळणार आहे. त्यामुळे फेब्रुवारी महिन्याचा हप्ता इथे मिळण्याचा मार्ग जो आहे तो आता इथे मोकळा होणार असल्याचे इथे सांगण्यात येत आहे. आता बघा, पात्रता निकषासाठी आयकराची मदत.
अन्य विविध योजनेच्या माध्यमातून लाभ घेणाऱ्या तसेच प्राप्तिकर विभागाकडे ज्या कुटुंबाचे 2.5 लाखांपेक्षा अधिक उत्पन्न आहे अशा कुटुंबातील लाभार्थ्यांना या योजनेतून वगळण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. बघा, इथे काय झालेलं आहे की ज्या वेगवेगळ्या योजनेचा लाभ घेत आहे महिला, अशा महिलांनी ते सरकार आता काय करणार आहे, वगळण्यात येणार आहे. आणि ज्या कुटुंबाचे उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे अशा कुटुंबातील महिलांना सुद्धा इथे वगळण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. आता दरवर्षी जूनमध्ये लाभार्थ्यांची eKYC इथे करणं त्यांना बंधनकारक आहे. या योजनेत तब्बल 2 कोटी 63 लाख लाडक्या बहिणींची नोंदणी इथे झालेली आहे. त्यापैकी 2 कोटी 41 लाख महिला इथे पात्र ठरले आहेत. तर अजूनही 11 लाख महिलांची जी अर्जाची छाननी आहे ती प्रलंबित आहे आणि 11 लाख अर्जांची जी छाननी आहे ही आधार कार्डशी जोडलेली नाही. योजनेच्या निकषांचे उल्लंघन करीत गैरफायदा घेणाऱ्या 5 लाख बहिणींना इथे सरकारने काय केलेले की गेल्या आठवड्यात इथे अपात्र ठरवले आहे. आता या योजनेमध्ये उधळपट्टीत लगाम घालवण्यासाठी योजनेत काही सुधारणा करण्याचा निर्णयसुद्धा नुकताच मंत्रिमंडळ बैठकीत इथे घेण्यात आलेला आहे, अशी सूत्रांची माहिती होती. तर बघा, अशी ही माहिती होती. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्याला जो फेब्रुवारीचा हप्ता आहे तो लवकरात लवकर इथे भेटणार आहे असं स्वतः उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी नाशिकमध्ये बोलताना इथे सांगितलेले आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की मी आता ह्यो जो चेक आहे लाडकी बहिणीचा फेब्रुवारी हप्त्याचा जो चेक आहे त्या चेकवर मी सही केलेली आहे आणि हा लवकरात लवकर आता महिला आणि बालविकास विभागाकडे हा चेक सुपूर्द होणार आहे आणि त्यानंतर गेल्या आठवड्याभरातच तुमच्या खात्यामध्ये इथे फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो इथे डायरेक्टली तुमच्या अकाउंटमध्ये येत्या 8 दिवसामध्ये जमा होणार आहे. म्हणजे आता आपल्याला असं समजतं की येत्या 27-28 तारखेपर्यंत आपल्या खात्यामध्ये जो फेब्रुवारीचा हप्ता आहे तो इथे जमा होण्याची एक शक्यता इथे वर्तवण्यात आलेली आहे. तर ही माहिती जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. आणि जर तुमच्या काही समस्या असतील लाडकी बहीण योजनेबद्दल तर त्यासुद्धा तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. तुमच्या कमेंट्सचा आम्ही पूर्णपणे रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत असतो. तर चला भेटू एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद. Take care, all the best.